ती गावरान काय कुठंच हं? वाळखलं नाही तर काय वाळखलं. आता मी येत नाही तर लय दिवस झाले, म्हणजे बरेच दिवस झाले येतच नाही. नाही येत नाही, लय वेळा तर गाव त्याच्यामुळं तिथं पनीर ती बनवायचं चाललंय ना. हो, त्याच्यामुळं.
पलीकडे असेल का लसणाचं?
नाही, लसणच तिकडे तिकडे इकडे बघून बघून ते असली.
तिकडे बी बघ. मावशे चांगली.
मार्केट घरी गेल्या.
बटाटा महागलाय का आता? होय होय.
आपल्याला दिलाय 20 नी. एका दिलाय.
अख्ख्या मार्केटला फिरली पण गावरान लसूण काय कुठं गावला नाही माझ्या भावांनो, बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो.
मंडईत सगळा कॅरी बॅगेत दे.
बऱ्याच ताई साहेबांना सांगितलं होतं की मी मार्केटला गेली ना हुडकून आणते, पण मला कुठंच गावरान लसूण सापडला नाही.
2 किलो दिलाय ना?
हा असा आहे मग.
1 किलो.
हा काय तुम्हाला जर कुणाला पाहिजे असेल तर असं सांगत जा, मग असं विकन मी ऑनलाईन.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या. असेल असेल.
काय झालंय, मरायला लागलाय अजून वरनं तो लसूण.
ती वरची किरकोळ बदलून द्या.
फक्त लसणासाठी आलती उठल्या उठल्या, पण गावरान लसूण काय सापडला नाही. मला जो आहे घरी गावरान तो मला ह्याला लागतो. आ नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, लसणाच्या थाप्याची थाप्या लागल्यात पण गावरान लसूण काय नाहीये, कुठंच नाहीये, फक्त तो शेतकऱ्याकडेच मिळतो. ह्यातला आहे मिक्स मध्ये राहतो गावरान आणि ते दोन्ही मिक्स आहे, पूर्ण हायब्रिड नाहीये. तर बघू आता ह्यातला घेते, कसा मिळतोय कसा नाही सांगते तुम्हाला. हा नवीन आलाय का?
हा, नवीन लसूण आहे.
पण
हा नवीन आलाय, गावरानसारखा दिसतोय का गावरानच आहे?
नाही, हायब्रिडच आहे पण नवीन आहे.
ते वाळल्यावर वरचा कलर जातो त्याचा.
हा, गावरान नाही, हायब्रिडच.
हा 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 चला, हा मार्केटला आला म्हणजे गावरान पण येईन, पण कधी येतोय काय माहिती.
मी संध्याकाळचा माल सगळा वरती टाकावा लागत असेल.
नवीन वर्षाची सुरुवात मार्केटपासून केली. सकाळी लवकर आलो मार्केटला लसणासाठी, भरपूर फिरले. आणि जो माझ्याकडे आहे गावरान तो मला लागतोय लसूण चटणी विकायसाठी, तो जर विकला तर मग लसूण चटणी कोण घेणार नाही परत ना हायब्रिडचं. मैत्रिणींनो, जर पाहिजे ना तुम्हाला, जर थोड्या दिवसासाठी असं पाहिजे, एकदम भारी आहे हा पण लसूण पाहिजे नसेल तर सांगा कमेंट करून, मग 2-3 दिवसांनी परत येईन आणि गोणी घेऊन जाईन. आता तर नाही नाही.
पाकळीचा.
गावरान बराच आहे बरं.
नमस्कार सगळ्यांना. आका लसूण तर काय कुठं घावला नाही गावरानमधला, हा सापडला, हा घेतला या पाकळी. ती कशाला? तर ती लसणाच्या चटणीसाठी माझ्या मैत्रिणींना. बघा तर असू द्या, मावशी दोघी जणी आलतो. काय म्हणती, दोघी जणी सकाळी सकाळी आलतो माझ्या लसणासाठी.
मोग आणलाय आपण लसणासाठी आली बा, म्हणलं तुला आता लसूण मार्केट वेगळं असतं ना, त्याच्यामुळं म्हणलं चल ते मी येते.
मावशी माझ्या हा आली. फिरलो मार्केटला.
हा
मार्केटला यायची मी पहिल्यासारखं. जाधव साहेब मंडई ज्यावेळेस दुकानापुढे लावायची विकायला त्यावेळेस पण लसणाच्या आणि कांद्याच्या मार्केटला नाही यावं लागलं कधी.
हम्म. हा, पण आज आलो दोघी जणी आम्ही.
<laughs> हा आणि आता तुम्हाला मी दाखवणार नव्हती, कुणाला दाखवणार नाही, पण ह्या दादाला दाखवते. दादाला लाजतात इथं. <laughs> काय म्हणताय, व्हिडिओ बघता ना आपले?
काय नाही. हो.
आल्या आल्या ओळखलं, बऱ्याच जणांनी इथं ओळखलं आल्या आल्या. मला भारी वाटलं की चला मार्केटला वगैरे आपल्याला थोडं का होईना पण ओळखतात इथं. कधीपासून पाहता व्हिडिओ?
मी एक 2 वर्ष झाले.
ओके, thank you. आवडतात ना?
हो.
कसं वाटतं मग माझा बिझनेस यांच्याकडून?
हो, मस्त. कारण सगळे व्हिडिओ बघतो मी, मसाल्याचे सर्व पदार्थ वगैरे.
Thank you. हां हां,
आणि एक वेळेस तुमच्याकडे ऑर्डर पण केली होती आणि आम्ही वरती तुमच्या दुकानाच्या वरतीच आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो. बिल्डिंग स्कोर.
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय हो तुम्ही लसूण विकत विकत?
हो. हो.
बघा किती छान आहे. काम केलं पाहिजे, कामाने माणूस मरतं का?
नाही मॅडम.
ओके. आणि मसाला घेतला होता का?
हो.
माझ्या लक्षात नाही, सॉरी.
खेडची एक ऑर्डर असेल तुम्हाला गेल्या 8 महिन्यात.
बरं, खेड का?
हो, भिगवण खेड.
असं नाव काय माहिती आता लक्षात नसेल राहिलं. खेडचं आहे का तुम्ही?
हो, खेड.
तर असू द्या माझ्या भावांनो बहिणींना, असंच कसं राहतं माहिती आहे का, कामाने माणूस मरत नाही, खाया नसल्यावर मरत. आणि कामाची कसली आली लाज. राऊत पाहुणं काय झालं? तो पण विद्यार्थी होय. कुठलं काम करता तुम्ही? कुठलं शिकताय?
हेच MPSC.
MPSC ची परीक्षा. MPSC ची परीक्षा देतात इथं आणि लसणाचं मार्केट करत करत. खरंच गर्व वाटलं मला. आणि असं छान वाटतात ना व्हिडिओ?
हो, छान वाटत.
ओके. आता माझं पण, आमचं पण किती मोठं दुकान आहे हार्डवेअरचं.
हो.
मग मला हवस आली का?
<laughs>
पण करते का नाही काम? केलं पाहिजे. चला राऊत पाहुणं काय म्हणतात बघू. काय म्हणताय? हा, आणि राऊत पाहुणं भेटलं ते तिथं. काय म्हणताय कलेक्शनला एवढं सकाळी सकाळी? की पाहुणं आहेत आमचं, पुढे गेलं ते. तुम्ही पण MPSCचा अभ्यास करता? किती वर्ष आहे?
कष्ट करतोय बघा, 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाला.
आपण बघा लई वडील वारले पण कष्ट लय करतो.
दादा दाखव, ती पण MPSCच करतात
नाही, तो कामाला जातो.
नाही ना? होय. तर इकडं मुळे वगैरे आहेत. आणि कशी दिली पिंडी?
पिंडी 7 रुपयाले.
बघा मैत्रिणींनो, म्हणजे युवा वर्ग सुद्धा भरपूर काम करतोय मार्केटला. मी सारखं आलं पाहिजेत. <laughs> काम करून शिकताय, नक्की यशस्वी होणार.
काम करून शिकतोय.
कारण का जी कष्ट करतं ना त्याला देव फळ देतोच, मग ती कोणी असू दे. वांगी घेतली माझ्या मैत्रिणींनो. आणि वांगी किती स्वस्त आहेत माहिती आहे? कशी आहेत दादा?
50.
50 रुपये किलो वांगी. तर अशी मंडईला किती इथं? 100 रुपये.
100 रुपये किलो. 100, 120 रुपये.
हा, 120 रुपये किलो माल आहे. आणि इथं बघा 50 रुपये किलो. किती मस्त आहे ते. 1 किलो घेतलं तर इथं.
हो का, चला madam.
Okay, thank you. Payment करते. एवढा लसूण घेतला आणि इकडं मंडई घेतली मावशीनी. ही मावशीची, ही माझी, परत अजून ही एवढं घेतलं आम्ही. आणि <laughs> निघालो आता घराकडं.
अगं बंद किती जात आपल्याला हाय असं, हाय असंच जाऊ आता.
नशीब गाडी मार्केटच्या शेजारीच पंक्चर झाली, नाही तर चाकच हातात न्यावं लागलं असतं आम्हाला.
त्याला ते बरं नेमकं ते बसलं.
कुठं लावू इकडं? ही गाडी काढल्या इथं.
<laughs> परेशान आमची मावशी.
काय खरं
तुला काय वाटलं, काय करायचंय?
खोलावं लागल म्हणलं, आता खोलायचं आणि मग पंक्चर काढायचे.
नाही ग, हे असंच पंक्चर निघते ह्याची.
भारीच काम आहे.
हा मग दोन तर निघले पंक्चरी. दोनच आहेत ना भाऊ? बॅटरी 8% राहिली आहे. बरोबर 12 वाजल्यात मैत्रिणींनो. लय फोन सकाळपासून येऊन गेले होते, ते सगळ्यांचे फोन घेतले. आता जेवाय करायचंय अजून. तात्यांना मी आली खाऊन, नानी मी आली जेवून. दादाच्या घरी लय कना कना जेवले. अहो काय झालं, सकाळचं उठल्या उठल्या चहा पण नव्हता केला, लवकर गेलती मार्केटला जायचंय म्हणून. आणि मावशी मला म्हणली जेवून जा, मग तिला राग येतो नाही जेवल्यावर परत मावशीला. मग तिला सोडवायला गेलती, तिचं पण मंडईला होती. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. आयो आता नाणी मिरच्या नीट करतात इथं. आता मला आता त्यांना जेवाय करावं लागेल मैत्रिणींनो. गण गेलं शाळेत, सकाळचं काहीतरी खाऊन गेलं असतं. दिदी गेली कॉलेजला, दाजी गेलं इथं. आणि मला लसूण आणणं खूप महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे मी लसूण घेऊन आले घरी. आता माझ्या मागचं टेन्शन गेलं. आणि गार पण लय लागले, सकाळ सकाळ मार्केटला जायची सवय नाही, ते आता मला असं वाटतंय गप्प झोपावं.
असं वाटतंय मला, पण नाही झोपत. चला बाय सगळ्यांना. लसूण आणलं ते टेन्शन. मसाला भाजायचा आहे अजून, मसाल्याचं बघू भाजू खेळत मिळत खेळत मिळत. आणि कशी दिसते साडी मग? तर म्हणताना कोणाची आहे? कविताची साडी ही, माझी नाही, कवड्याने दिली मला घालायला नेसायला. आता कसं टाका ऑर्डर आहे चटणीच्या. किती बी लसूण आणलाय, 8-10 दिवस भेन आहे आपल्याला. लसूण मिळाला मग गावरान पाकळ्या घेऊन आली मी, त्याला काय दावा. बाय सगळ्यांना.